वेताळबाबा मंदिरासमोरील पिंपळ वृक्षाची अनधिकृत तोड, भक्तांचा संताप, पोलिसात तक्रार दाखल. पाथर्डी शहरातील श्री क्षेत्र वेताळबाबा महाराज मंदिरासमोरील पिंपळ वृक्षाची काल अनधिकृतपणे तोड करण्यात आली. या घटनेमुळे परिसरातील भक्तांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. वेताळबाबांचे निस्सीम भक्त व ग्रामस्थांनी पोलीस निरीक्षक, पाथर्डी पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन संबंधित व्यक्तीवर कडक कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे मंदिर परिसरातील शेकडो वर्षांपासून असलेला हा पिंपळ वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानला जातो. तथापि संजय पुंजाजी साखरे या व्यक्तीने मंदिर परिसरातील गेटला कुलूप ठोकून भक्तांना पूजा अर्चना करण्यापासून रोखल्याचे तसेच दादू महाराज यांच्या समाधीचे नुकसान केल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. या घटनेमुळे भक्तांमध्ये असंतोष वाढला असून कोणत्याही क्षणी संतप्त प्रतिक्रिया उमटू शकते असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. त्यांनी या प्रकरणाचा पंचनामा करून वृक्षतोडीचा व दहशत निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करून संबंधितांवर तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
जगताप अंबादास गंगाधर, खरोंडे कासार. मी ठेकेदाराचं काम घेतलं होतं अं, समाधीचं. तर समाधीचं काम सुरू करत असताना निम्म काम झाल्याच्या नंतर यांनी दगड दगडफेक केली आणि आम्हाला इथून हाकून दिलं. आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, पण प्रशासनाने काय याच्यावर दक्षता घेतलेली नाही. हे सातशे वर्षाचं देवस्थान आहे, फार जुनं आहे. इथं ह्याचं झाड आहे, सौंदडीचं झाड आहे, तरी प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष देऊन हे हिंदू धर्माचे भावना अ, दुखायचा प्रयत्न केले ते तरी प्रशासनाने याची दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.
वेताळ बाबाची जी जमीन आहे त्या ठिकाणी मी कागदपत्राची पडताळणी केली. नगर परिषदेचा त्या ठिकाणी उतारा आहे आणि ही जागा राष्ट्रीय महामार्गालगत आहे. राष्ट्रीय महामार्गाची हद्द निश्चित करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. पोलिसांच्याही कानावर वेळोवेळी लिखित स्वरूपाच्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत, परंतु वृक्षतोड झालेली आहे. हिंदू धर्माचे पिंपळ वृक्षाला अत्यंत मानाचं स्थान आहे आणि सोन्याचा पिंपळ असा त्याचा उल्लेख केला जातो. या झाडाची या ठिकाणी कत्तल झाली आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटला, पालिकेला त्या ठिकाणी कळवलेलं आहे आणि म्हणून वृक्षतोडीच्या कलमान्वये माननीय मुख्य अधिकारी या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करतील अशा प्रकारचा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. जोपर्यंत या वृक्षतोडीचा आणि या देवस्थान बळकवणाऱ्या व्यक्तीचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त आजपर्यंत कायद्यातून झालेला नाही, परंतु हा बंदोबस्त करण्यासाठी वेळ आली तर आम्हाला आता रस्त्यावर उतरावं लागणार आहे, आंदोलन करावं लागणार आहे, शहर बंद ठेवावं लागणार आहे आणि न्यायालयात सुद्धा जाऊन या हद्द निश्चित करावं लागणार आहे.
कारण नदीपात्र क्षेत्र हे मान्य जिल्हाधिकाऱ्याच्या नावे असते. स्मशानभूमीची जागा सत्तावीस गुंठ्याची आहे. यांनी बोगस त्या ठिकाणी खरेदी किती आहे काय माहीत, परंतु विस्तारित क्षेत्र शासनाचं आणि नदीपात्र क्षेत्र दाबलेलं आहे, तेही मोकळं करण्याचं काम येणाऱ्या कालखंडामध्ये केलं जाईल. आणि सर्व वेताळ बाबाच्या भक्तांच्या या भावना दुखवण्याचं काम झालेलं आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही राज्याची विश्व हिंदू परिषद पूर्ण ताकदीने उभी करू, एवढीच ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.